अनैतिक संबंधातून पत्नी प्रियकरासोबत 2 मुलांना घेऊन घरून पळाली. सविस्तर वृत्त असे आहे की WCL colony, Shaktinagar, Saoner येथील मोनिका राधेश्याम लोधी, वय 38 वर्ष, या व्यक्तीचे पती हे मूळ स्वभावाचे असून त्यांची वारंवार तब्येत खराब राहत होती. त्यांना ही व्यक्ती रोज रात्री सासू आणि स्वतःच्या पतीला जेवणातून झोपेचे औषध देऊन झोपवण्याचा प्रयत्न करत असे. फोटोमधील प्रियकर महेश तेजराम सकरोते हा ट्रक ड्रायव्हर असून बिना येथील रहिवासी आहे. बहीण भावाच्या नात्याच्या सर्व सीमा उल्लंघन करून अनैतिक संबंध प्रस्थापित केले. पतीने दोघांना रंगेहात पकडले असता पतीला जीवे मारण्याचे प्रियकरासोबत दोनदा धमकी दिली. तसेच घरी सुरी आणून ठेवली. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी पती व त्याची आई काही कामानिमित्त नागपूर येथे गेले असता पत्नी आपल्या 2 मुलांसोबत 3 ते 10 ते 3च्या दरम्यान घरातील सर्व सोन्याचे दागदागिने, रोख रक्कम 3 लाख तसेच पतीने पत्नीच्या नावावर टाकलेले 12 लाख रुपये घेऊन आपल्या प्रियकराला घरी बोलावून दोन्ही मुलांना शाळेतून घेऊन तिने पळ काढला. CT India News साठी प्रतिनिधी अश्विन मोरे.